नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. एक मराठा लाख मराठाची घोषणा देत मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण पदयात्रा नवी मुंबईत दाखल झाली आहे. सध्या मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईतील वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीमध्ये मुक्कामी आहेत. या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. दरम्यान मुंबईत दाखल होण्यापूर्वी आझाद मैदानावरून पोलीस प्रशासन आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात वाद पेटला आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एक खळबळजनक आरोप केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात बोलत असताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की, मी लोणावळ्यात असताना पोलिसांनी काहीतरी कागदावर सह्या घेतल्या. कोर्टाचा आदेश असल्याचे सांगितले. मी झोपेत होतो. आपण कोर्टाचा सन्मान करतो, त्यामुळे मी त्या इंग्रजी कागदावर लगेच सही केली. परंतु तो कागद आझाद मैदानासंदर्भात होता. आझाद मैदानाची परवानगी नाकारल्याचा तो कागद होता. माझी फसवणूक करून ही सही घेतली आहे, परंतु जर त्याचा दुरुपयोग केला तर गाठ माझ्याशी आहे, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. दरम्यान आझाद मैदानात आंदोलनाला परवानगी नाकारत खारघरच्या सेंट्रल पार्क मैदानावर आंदोलन करावे हा मुंबई पोलिसांचा प्रस्ताव मनोज जरांगे पाटील यांनी धुडकावला आहे. आझाद मैदानावर आंदोलन करण्याच्या निर्णयावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे राज्य सरकारची धांदल उडाली असून सरकारकडून आंदोलन रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. मात्र जरांगे पाटील यांच्या आरोपामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.